हिंदू जगे तो विश्व जगेगा, मानव का विश्वास जगेगा.
हिंदू समाज हा भारत देशाकरता जबाबदार असणारा समाज आहे. भारत देशाचं काही जर बरं वाईट झालं तर त्याचा जाब जे स्वतःला हिंदू म्हणवतात त्यांना विचारण्यात येईल.
हिंदू सदा से विश्व बंधु है, जड़ चेतन अपना माना है. मानव पशु तरु गिरि सरिता में एक ब्रह्म को पहचाना है. जो चाहे जिस पथ से आए, साधक केंद्र बिंदु पहुंचेगा. हिंदू जगेगा, विश्व जगेगा.
कुत्रा आपण घरात सांभाळू शकतो, मांजर घरात सांभाळू शकतो, मग माणसाला सन्मान का देऊ शकत नाही? शेवटी मनुष्य कुठल्याही जातीचा कुठलाही असला तरी तो कुत्र्यापेक्षा मांजरीपेक्षा तर श्रेष्ठच आहेत ना. आणि म्हणून जातीवाद हा आपल्यातून समूळ नष्ट झाला पाहिजे.
विश्व जगेगा.
आपल्याला केवळ गंगापूरच्या परिसरातील लोकांचं हित पाहायचं नाही, आमच्या तालुक्याचं, जिल्ह्याचं, प्रांताचं, देशाचंही बघायचं नाही, तर संपूर्ण विश्वामध्ये सर्वांना आनंद प्राप्त व्हावा ही भावना, ही शिकवण खऱ्या अर्थाने हिंदू धर्माची आहे.
आणि त्यामुळे हे लहान मुलं आपल्या आईबापाला काय म्हणायला लागले, मम्मी पप्पा काय म्हणायला लागले, मम्मी पप्पाला म्हणायला लक्षात घ्या. आता मम्मी आणि पप्पा हे शब्द ज्ञानेश्वरीमध्ये आहे का, भागवतामधले आहे का? लक्षात घ्या.
संघाच्या शताब्दी निमित्त संमेलन आहे, पण हिंदू समाजाचं संमेलन आहे, संघाचं संमेलन नाही. कारण संघाला काय करायचं आहे? स्वतः करता काही नको संघाला, आपलं नावही नको. आपला पवित्र हिंदू धर्म, हिंदू संस्कृती आणि हिंदू समाज यांचं संरक्षण करून हिंदू राष्ट्राची सर्वांगीण उन्नती करता करता संघाचा स्वयंसेवक संघाची प्रतिज्ञा.
हिंदू जगेगा, विश्व जगेगा. हिंदू जगेगा, विश्व जगेगा.